माझी अवकात नाही बाबा, मी एक सरपंच आहे, खासदार होण्याची माझी अवकात नाही, मा मायबाप खासदार आमदार नाही, मी एक गरीब शेतकऱ्याचा पोरगा आहे. पण तुमच्याकडं पर्याय नाही, आपल्याकडं पर्याय नाही, हे कल्याण काळे दानवे एकच आहे. म्हणून हिंमत करून या ठिकाणी मी उभं राहिलो. तुम्हाला सांगतो, मी कडी कडीन इथलो आलोय, लय बेकार आहे. याला जर माहीत असतं ना हे खासदार किलो उभं राहणार आहे, तिकडंच गायब केला असता मला येणं. हां, आता तुमच्या वटीत पडलंय, तुम्ही ठरवा काय करायचं. तुम्ही ठरवा शेतकऱ्याचा पोरगा त्या लोकसभेत पाठवायचं का पुन्हा एकदा त्यांना संधी द्यायची, का पुन्हा एकदा त्यांना चान्स द्यायचा. दादा हो, हा इतिहास होणार आहे, साधी गोष्ट नाही. एका सरपंचाला बाबा पुन्हा लोक सरपंच होऊ देत नाही, आहे की नाही साहेब? हां, आला तेच म्हणले, एका सरपंचाला बाबा पुन्हा पाडायला निघता लोक, तुम्ही एका सरपंचाला खासदार करायला निघाले. हे तुमचं मायावर असलेलं प्रेम आहे, माझं तुमच्यासाठी असलेलं समर्पण आहे. बाबा एवढी संधी घ्या ओढून. मी खासदार म्हणजे तुम्ही खासदार, मी निवडून आलो म्हणजे तुम्ही निवडून आले, मी पडलो म्हणजे तुम्ही पडले. ही शेतकऱ्यांच्या अस्तित्वाची लढाई आहे, आपल्या गोरगरीब लेकरांच्या शिक्षणाची लढाई आहे. आणि म्हणून यांच्याकडे बघून 25 वर्ष गेले बाबा, अख्खी पिढी आपली गेली, त्यांनी त्यांचे लेकरं बाळं मोठे केले. एवढ्या वेळी यांच्याकडे बघून लेकरांच्या पाठीवर थाप ठेवा बाबा. आणि दोन दांडान पाणी घालू नका बरं का, इकडं पंजाबी नाही काय का आहे, दोन दांडान पाणी घालू नका. रातचं दोन दांडावर पाणी लावलं बाबा, लाईट जर केली ना दोन्ही दांड अधूर राहते बरं का. एकाच दांडान पाणी घाला, आपण ऊस फुलवू, तोंड गोड करून घेऊ. मी तयार आहे ना तुमच्यासाठी. तुमच्या विहिरीचे प्रश्न, भ्रष्टाचाराचे प्रश्न मी काढतो ना मुळासकट सगळं बाहेर. माया दम आहे ना त्यांच्या बुडा खालून काढून आणायचा. दादा प्रत्येक प्रश्नाला मी तुमच्या समर्थ. अरे काळे बी निवडून आला, तुम्हाला काय वाटतंय? हे घेत नाही ऑफिसमध्ये, फोनमध्ये घेत नाही बाबा. यांचं चपराशी बसलेलं असतं, चिठ्ठी लिहा म्हणतंय, कोण आले नाव लिहा म्हणतंय, मध्ये घेतंय, कब्बर चहा बसतंय, ते साहेब जातंय मागच्या दरवाजात पळून. बरोबर आहे की नाही? हे गरीब शेतकऱ्याच्या पोराकडे बघा, तुमच्यासाठी लढणार. मला काय नाही, मी पडलो ना बाबा, पुन्हा आहे मी सरपंच, पुन्हा आहे तोडफोड पुऱ्या महाराष्ट्रात धिंगाणा आपला चालूच असतंय, मग त्याचं काय नाही. पण तुमच्यासाठी, तुमच्यासाठी मला माहिती आहे आता तुम्हाला बदल हवा आहे. आपल्यासाठी लढणारा, अर्ध्या राती रस्त्यावर येणारा, आकांत करणारा माणूस हवाय आणि तो तुम्ही निवडलाय. एवढ्या वेळी सर्व पोरांच्या पाठीमागे राहून बाबा मोकळ्या मनानं आशीर्वाद द्या.